आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या शनिवारी 27 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात उच्च न्यायालय, त्यांची सर्व खंडपीठं, जिल्हा न्यायालय, सर्व न्यायाधीकरण आणि तालुका न्यायालयांच्या ठिकाणी एकाच वेळी राष्ट्रीय लोक अदालत होणार आहे. नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं या राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं असून त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील 1 लाखापेक्षा जास्त न्यायालयीन प्रलंबित आणि दखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. सर्व संबंधित पक्षकारांनी लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून लाभ घ्यावा, असं आवाहन प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश सचिन पाटील यांनी केलं आहे. लोकसभेचं कामकाज आज 2024-25 साठीच्या अर्थसंकल्पावरच्या चर्चेनं सुरू झालं. चर्चेत भाग घेताना भाजपाचे जुगल किशोर म्हणाले की हा अर्थसंकल्प आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून तो जनतेसाठी फायद्याचा ठरेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात सरकार देशाला स्वावलंबी बनवण्याचं सातत्यपूर्ण प्रयत्न करत असल्याचं पंचायती राजमंत्री राजीव रंजन सिंह म्हणाले. हा अर्थसंकल्प बिहार आणि आंध्र प्रदेश केंद्रित असल्याचा विरोधकांचा दावा त्यांनी फेटाळून लावला. प्राचीन वस्तूंची तस्करी, आयात निर्यात आणि बेकायदेशीर आदानप्रदान रोखण्यासाठी भारत आणि अमेरिका या दोन्ही राष्ट्रात आज एक विशेष करार झाला. अशा प्रकारचा सांस्कृतिक मालमत्ता करार भारतानं अमेरिकेबरोबर करायची ही पहिलीच वेळ आहे. हा करार ऐतिहासिक असून यामुळे दोन्ही राष्ट्रांमधील भागीदारी अधिक दृढ होईल, असं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी बातमीदारांना सांगितलं. पॅरिस ऑलिम्पिकचं आज औपचारिक उद्घाटन होणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार आज रात्री 11 वाजता हा सोहळा सुरू होणार आहे. या स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच उद्घाटन समारंभ मैदानाच्या बाहेर होत असून अंदाजे 10,000वर खेळाडू संचलनात सहभागी होणार आहेत. आयफेल टॉवर परिसरात संचलनाची सांगता होऊन ऑलिम्पिक ज्योत प्रज्वलित केली जाईल. या संचलनात भारतीय पथकाचं नेतृत्व शरथ कमल आणि PV Sindhu करणार आहेत. उद्या नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.